गुड मॉर्निंग सगळ्यांना. झाडाच्या आडून असा खूप सुंदर सूर्य उगवला. दरवाजा उघडला की सूर्य उगवलेला खूप सुंदर दिसतो. आणि सकाळी सूर्याचं दर्शन झालं म्हणजे सकाळी काम करायला खूप ऊर्जा मिळते. असं सकाळी सकाळी तुम्ही सुद्धा दर्शन घ्या सूर्याचं.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? छान असाल अशी आशा करते आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दीड किलो तांदूळ आणि चारशे ग्रॅम हरभऱ्याची डाळ आणि एक चमचा धने आणि एक चमचा जिरे, एवढ्याच साहित्यामध्ये मी छान खुसखुशीत अशी चकली बनवणार आहे. दोनच साहित्य, जास्त नाही. आणि चकली करण्यासाठी फक्त एक चमचा छो छोटा पोह्याचा चमचा एवढंच तेल लागतं फोडणी देण्यासाठी. इतकी छान खुसखुशीत अशी दोनच पदार्थापासून मी चकली बनवणार आहे. तुम्हाला पण खूप आवडेल. कढई गरम करत ठेवली, आता मी भाजून घेते तांदूळ. इकडं हरभऱ्याची डाळ भाजून घेते. पांढरे शुभ्र तांदूळ आहेत. आता मी एक कसे भाजणार आहेत तुम्हाला दाखवते परत नंतर. ही डाळ सुद्धा मी किती लाल होऊन द्यायची, किती भाजायची याचं सुद्धा प्रमाण मी दाखवणार आहे. गरमच ह्याच्यात धने, जिरे आणि धने टाकून घ्यायचे. हे बघा, हे भाजण्याचं एवढंच भाजायचं, जास्त नाही भाजायचं. ही हरभऱ्याची डाळ अशी एवढी दोनच धान्यांपासून अशी खुसखुशीत, दोनच धान्यांपासून खुसखुशीत आणि कुरकुरीत काटेदार चकली आपण बनवू शकतो.
सकाळी उठल्यानंतर सुंदर अशी रांगोळी काढली दिव्यांची. दिवाळीसाठी रांगोळ्या, टिपक्यांच्या रांगोळ्या खूप आवडतात मला. मग सकाळी सकाळी शंकरपाळ्या करायचं घेतलं. तीन पावशेर मैदा, अर्धा किलो साखर आणि छोट्या वाटीने एक वाटी तूप घेतले. मैदा चाळून घेतला, साखर पण मी चाळून घेतली आणि एक वाटी तूप आहे. हे थोडंसं गरम करून घेतले पातळ होण्यासाठी. सकाळी सकाळी मळून ठेवलं कारण भिजवून भिजलं ना म्हणजे छान होते शंकरपाळ्या. एक तास अर्धा तास तरी भिजावं. आता मैदा घेतला तीन पावशेर, हा ओतून तूप घेते सगळ्या मैद्याला लावून. माझ्या पद्धतीने मी केलेत शंकरपाळ्या, मला अशा आवडतात. मी नेहमी अशाच करते, सगळं तूप लावून घेते मैद्याला.
चांगलं लावून घ्यायचं तूप सगळ्या मैद्याला, तर छान होत्यात शंकरपाळ्या. दोन्ही हाताने चांगलं तूप लावून घेतलं मैद्याला. आता साखर टाकून घेते. तेवढी सगळी साखर लागली अर्धा किलो, पण थोडी टाकत टाकत मी सगळी मिक्स करत करत अर्धा किलो साखर लागली तेवढी. साखर पण पूर्ण सगळे चोळून घेते दोन्ही हाताने. नंतर थंड पाण्याने मळलंय मी, थोडं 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 पाणी घालून थंड पाण्याने मळलं. एक अर्धा तास तास तर भिजवल्यावर शंकरपाळ्या खूप छान होतात. मी नेहमी करते तशाच करते.
हे एवढे एवढे गोळे करून घेतलेत. आता पातळ मी लाटून घेते. पातळ लाटून घेतले. आता ह्याचीच अशी घडी आणि ह्याची अशी घडी, परत अशी, म्हणजे लेयर चांगले पडतात शंकरपाळ्यांना. अशा छान करून घेतल्या शंकरपाळ्या. ह्या अशा लाटून घेतलेत. आता तळून घेते. सोनेरी होस तोपर्यंत अशा तळायच्या. आता तळल्या गेलेत. अशा खुसखुशीत शंकरपाळ्या बघा किती सुंदर कलर आलाय सोनेरी. अशा सगळ्या तळून घेतल्या. अशा तुम्हाला शंकरपाळ्या आवडल्या तर तुम्ही अशा करून बघा आणि खूप छान होतात.